I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव नगरपंचायत मधील प्रभाग क्रमांक सहा येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक सोळा मार्च रोजी नगरपंचायत उपनगराध्यक्षा सौ हर्षदा सुमित काळे यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक सहा मधील महिलांना रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडी मौजमजेची पर्वणी देण्यात आली. शहरातील साई मॅग्नेट रिसॉर्ट येथे स्विमिंग, रेन डान्स व विविध खेळ यांचे यशस्वी नियोजन करण्यात आले. सर्व वयोगटातील महिलांनी याचा मनमुराद आनंद लुटला. खेळ व रेन डान्स पूर्ण होताच वेळ आली लहान मुलींच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची. लहान मुलांनी कार्यक्रमाला एक वेगळी झळाळी आणली. त्यात महिलांनी गाणी भजन सादर करून आपल्यातील कलागुणांना वाव करून दिला. अगदी उत्साहात केक कापून महिला दिनाचा उत्सव साजरा करण्यात आला. सर्वात शेवट गोड करण्यात आला तो म्हणजे प्रभागातील ज्येष्ठ कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करून कार्यक्रम अत्यंत साधेपणात कोणताही व्ही आय पी कल्चर न ठेवता करण्यात आला. प्रभागातील महिलांचा सत्कार व बक्षीस प्रभागातीलच महिलांनी केला व त्यांना प्रोत्साहित केलं. कार्यक्रमाची सांगता करताना महिलांनी उपनगराध्यक्षा सौ हर्षदा सुमित काळे यांना अनोख्या कार्यक्रमाबद्दल आभार मानत असेच कार्यक्रम करत राहण्यासाठी मागणी केली. Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक एन एस रंधावा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.